गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये नगरविकास खातं आहे की नाही हेच आम्हाला त्या ठिकाणी कळालं नाही. सासवड नगरपालिका असेल, आज देशामध्ये सर्वोत्तम आणि सर्वात स्वच्छ शहर म्हणून त्या ठिकाणी ओळखलं गेलं आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, हे यांच्याच केंद्राच्या सरकारने सासवड नगरपालिकेला देशातलं सर्वात स्वच्छ आणि चांगलं शहर म्हणून घोषित केलं. मागच्या वर्षी दोन हजार बावीस तेवीस ला जेजुरी नगरपालिकेला सुद्धा देशामध्ये एकोणीसावा क्रमांक स्वच्छ भारतमध्ये त्या ठिकाणी आला. जलजीवन मिशनच्या योजना आदरणीय सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस वीस वीस एकवीस मध्ये सगळं बंद असताना त्या ठिकाणी हे आराखडे आपल्या तालुक्यातल्या पंच्याण्णव गावांचे म्हणजे शंभर टक्के रेट्रोफिटमेंटचे जलजीवनचे आराखडे झालेला आणि दोन्ही नगरपालिकांचे आराखडे सरकारला प्रस्तुत केलेला मला वाटतंय महाराष्ट्रातला एकमेव तालुका आपला आहे पुरंदर आणि हवेली. आज जलजीवनच्या बाबतीतही तेच घडलंय. मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार, मोठ्या प्रमाणावरती डिले इन पेमेंट, मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी अनुदान दिलं जात नाहीये, प्यायच्या पाण्याला प्रायोरिटी दिली जात नाही. ते जेजुरी सासवडच्या बाबतीमध्ये घडलं. अमृत दोन मधून आम्ही सातत्याने, कारण या दोन्ही नगरपालिका क वर्गामध्ये आहेत. आज फुरसुंगीची नगरपालिका दादा तुमची ब वर्गामध्ये सरकारने घोषणा केली आहे, परंतु आज क वर्गामध्ये असलेल्या नगरपालिकांना सुद्धा की ज्या देशामध्ये या महाराष्ट्राचा नंबर प्रथम यावा म्हणून देशामध्ये सातत्याने सगळे नागरिक या दोन्ही नगरपालिकांमधले सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी लढतायत आणि सातत्याने ही लढाई करून महाराष्ट्राची मान त्या ठिकाणी उंचवण्याचा प्रयत्न ज्या नगरपालिकांनी केला त्या नगरपालिकांना अमृत दोन ह्या पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये नाही बसवलं. दोन हजार तेवीस पासून तो आराखडा असताना पुस्तकामध्ये ठेवून दिला आणि आता कुठे त्या ठिकाणी निवडणुका आल्यावरती मागच्या पंधरा दिवसांपूर्वी घोषणा झाली, एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये सासवड नगरपालिकेला दिले, अठ्याहत्तर कोटी रुपये जेजुरी नगरपालिकेला दिले. अहो त्याच्यात जीएसटी पण आहे हो अठरा टक्के. आणि ह्या योजना आम्ही नगरविकास खात्यातून नव्हत्या मागितल्या, कारण आम्हाला माहिती आहे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. आम्हाला अमृत दोन मधून ह्या योजना पाहिजे होत्या. आज ह्या दोन्ही नगरपालिकांना याच्यासाठी भरावायचं कॉन्ट्रीब्युशन आम्हाला माहिती आहे. या योजना पुढे सरकत असताना नगर उत्थानमधनं त्या विनाकारण येतात. अशा प्रकारे छोटे छोटे चिमटे काढायचा प्रयत्न या मंडळींनी त्या ठिकाणी केला. म्हणजे या तालुक्याला दिशा देण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. एकोणीसशे ब्याण्णव ची एमआयडीसी असेल जेजुरीतली, त्याचप्रमाणे पुरंदर उपसा दानाई सिंचाई सारखी योजना की ज्याच्यामुळे पुरंदर तालुक्याचा पूर्ण पूर्व पट्टा त्या ठिकाणी समृद्ध होण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेबांनी त्या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवली, तो पूर्ण आराखडा मंजूर केला आणि त्याची सुरुवात दोन हजार चार ला झाली. मग दोन हजार चारच्या नंतर दोन हजार एकोणीस पर्यंत या पुरंदरच्या पूर्व भागामध्ये केवळ आणि केवळ पन्नास हजार टन ऊसाचं उत्पादन होत होतं. तेच उत्पादन दोन हजार वीस एकवीस ला साडेतीन हजार टनापर्यंत गेलं, साडेतीन लाख टनापर्यंत गेलं. दोन हजार तेवीस चोवीस ला ते साडेपाच लाख टनांपर्यंत गेलं आणि मागच्या वर्षी हे उत्पन्न साहेब मला आपल्याला या ठिकाणी मुद्दामून सांगायचंय सात लाख पंचवीस हजार टन उत्पन्न ऊस. अनेक हे महाशय पाच वर्ष पाटबंधारे खात्याचे मंत्री होते. लाईन त्यांनीच आणली, लाईन त्यांनीच खालून नेली. एल अँड टी कंपनी पण त्यांची, पाईप घेऊन हेच नाचत होते, पाईपचे पैसे द्या म्हणून आघाडीच्या काळामध्ये त्या काळाचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे हेच भेटले की शंभर कोटी रुपये द्या, पाईप सगळे आलेत म्हणून. माझं लेखी पत्र आहे, ताईंचं लेखी पत्र आहे की पैसे देऊ नयेत जोपर्यंत हे लाईन क्लिअर होत नाही. एकोणीसशे त्र्याण्णवच्या सर्वेप्रमाणे, कॅनॉल प्रमाणे वाल्हे परिसरातून, हरणी परिसरातून, परिंचे परिसरातून रामच्या तलावापर्यंत हे पाणी गेलं पाहिजे. आपल्या उत्तरेकडच्या डोंगराला कडेने हे पाणी जाऊन प्रत्येक इंच भिजलं पाहिजे, ही अपेक्षा आमची होती. आणि आज हे महाशय काय म्हणतात, मीच मी ही लाईन बदलली आणि तीनशे कोटी रुपये खाल्ले. अरे पैसे आले नाही तर खाणार कुठून आहे? खाल्ले तर तुमचेच निघत नाहीयेत अजून. चाळीस चाळीस टक्के तर हे सरकार आहे. एखादा निधी मागायला जायचं म्हटलं तर साहेब खरोखर दुर्दैव आहे की मी जाहीरपणे सांगतोय, कुठे सहा टक्के मागितले जातात, कुठे पाच टक्के मागितले जातात, कुठे दहा टक्के मागितले जातात, कुठे पंधरा टक्के मागितले जातात. हे दुर्दैव खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं त्या ठिकाणी आहे. या महाराष्ट्राला खूप मागे न्यायचं काम ह्या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे साहेब. असेल अवघ्या नऊ कोटीमध्ये मल्हार नाट्यगृह या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं बनवण्याचा प्रयत्न केलाय. सहा कोटीमध्ये, साठ कोटीमध्ये नाही दादा, सहा कोटीमध्ये त्या तोडीचं बसस्थानक आपण जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून करतो आहोत. आपण पहिल्यांदा दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ते काम करायचो, नंतर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करायचो. आता लाडक्या बहिणीमुळे आपल्याला पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना द्यावा लागतोय. हे दुर्दैव आपलं सगळ्यांचं आहे. आज जर बघायला गेलं हीच गोष्ट रोजगाराच्या बाबतीमध्ये आहे. हे सरकार हे कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे आणि सरकार हे कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे. हे सरकार हे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य तरुणांना, बेरोजगारांना त्या ठिकाणी खड्ड्यात घालणारं सरकार आहे. सरकारबद्दल, या प्रशासनाबद्दल अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. दुर्दैव असं आहे की आज पाण्याच्या बाबतीमध्ये, त्या ठिकाणी डीपी प्लॅनच्या बाबतीमध्ये, डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने हे सरकार हे मला वाटतंय की अतिशय निष्क्रिय अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी केलंय. आज पुरंदर तालुक्यातल्या हवेलीतली सोळा गावं त्या ठिकाणी पुणे शहरामध्ये गेले. आज आम्ही त्याच्या आज जसं हे मल्हार नाट्यगृह उभं राहिलंय, जेजुरीमध्ये विकास होतोय, सासवडला विकास झाला का आदरणीय चंदूकाका जगतापांच्या काळामध्ये? आजपर्यंत पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळीकडे विकास करायचा ग्रामीण शहरा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये केला प्रयत्न, परंतु हा प्रयत्न आम्हाला पुणे शहरामध्ये करता आला नाही. त्याचं कारण आहे नगर विकास खातं. आज ती सोळा गावं दोन दोन कोटीचे फ्लॅट आहेत आणि बादलीने ना आजही पाणी घेऊन जातात. का? कारण नगर विकास खात्याची मानसिकता पाणी द्यायची नाहीये, मानसिकता पाणी द्यायची नाहीये. आज वडकीसारख्या ठिकाणी सुप्रियाताईंच्या माध्यमातून जवळपास सत्तावीस कोटीचं जलजीवन मिशनचं पाणी आलं, पुढच्या दोन महिन्यामध्ये ते पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारचं काम मी असेल, आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आम्ही सगळ्यांनी एक टीम वर्क म्हणून त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केलाय. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, विकासाच्या अनेक गोष्टी आहेत. आज मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, जेजुरीचा हा विकास आराखडा पुण्यश्लोक अहिल्याबाई अहिल्यादेवींनी सोळाशे सत्तर मध्ये या जेजुरी नगरीचा विकास आराखडा त्या ठिकाणी पहिल्यांदा जीर्णोद्धार जर कुणी केला असेल, साडेतीन हजार मंदिरांच्या बरोबर आपल्या जेजुरीच्या खंडेरायाचा पूर्ण त्या ठिकाणी विकास जो कुणी केला असेल, जीर्णोद्धार जर कुणी केला असेल तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जर कुणी केला असेल तर तो आदरणीय खासदार सुप्रियाताईंनी. मागच्या भाषणामध्ये मी सांगितलं, अडीच तास वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांच्या केबिनच्या बाहेर, कॅबिनेटच्या बाहेर थांबलो होतो आणि अडीच तास आम्ही त्या ठिकाणी आराखड्याची मीटिंग बघत होतो. अडीच तासानंतर आम्हाला आतमध्ये एंट्री मिळाली आणि ही त्याचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे त्याचा की त्या आराखडा कोणी केला आणि काय केलं. मागच्या वर्षी शासन आपल्या दारी, सगळे लोक बोलवले, सरकारी अंगणवाडीवाले बोलवले, लोकांना जबरदस्तीने आणलं आणि सगळ्यांना बोलून त्या ठिकाणी उद्घाटन केलं, नारळ फोडला. कुणी केला? सगळ्यांची साथ त्या ठिकाणी निश्चितपणे हवंय, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. साहेबांचं मनापासून पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आपण वेळ दिला त्याबद्दल मी मनापासून आभारही मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.